15 दिवसाच्या अगोदर त्या कंपनीचा मालक सुप्रीम कोर्टात सांगते का या इंजेक्शनना हार्ट अटॅकचे झटके आणि ब्रेन हॅमरेज होऊ शकते. घ्या शेकून द्या ना मत द्या त्याले चोट्याले. यायले यायची जागा दाखवा. यायनं जे सुरत मार्ग गुवाहाटी नेले का नाही, तर ह्या जो म्हणते ना मैं फकीर हूं झोला लेके चल दियो, साल्याच्या हातात झोलाच द्या आता. अन त्यानं आता 4-5 न्यूज चॅनलले इंटरव्ह्यू दिले आणि मला वाटते ते पेड आहे का काय त्याचं त्याले माहीत, आणि स्वतःच प्रश्न लिहून दिले का मले हे प्रश्न विचारा. आणि आता मग त्याला एक प्रश्न विचारला का तुम्ही तुमच्या आईच्या दर्शनाले जात होते फॉर्म भराच्या पहिले, मग आता का करान बुवा? तर मा डोळ्यातून अश्रू गिश्रू असे नौटंकी बाज सारखे काढले आणि म्हणते या भारतातली प्रत्येक स्त्री माझी आई समान आहे. मग आपल्या बायकोचं का केलं? आणि प्रत्येक स्त्री आई समान आहे तर त्या मणिपूरमध्ये स्त्रियाची नग्न धिंड निघते तर तुम्ही तिले न्याय का बरं दिला नाही? ह्या माझा प्रश्न आहे. या देशात ऑलिम्पिक विनर कुस्तीपटू म्हणते का या ब्रिजभूषणनं आमच्यावर लैंगिक अत्याचार केला तरी तुम्ही त्याचा राजीनामा नाही मागत, मग तुझी प्रत्येक या भारतातली स्त्री आई कशी असू शकते हा माझा प्रश्न आहे. विचारा त्याच्या कार्यकर्त्याले, त्याच्या नेत्याले का खरंच तुम्ही या देशातल्या स्त्रियांना सन्मान दिला का? अरे बरोबर आहे का नाही? आणि जर तुम्हाला भारत असा पाहिजे असन का आपल्या आया बहिणींची नग्न धिंड निघाली असन पाहिजे तर ह्या चोट्याले मतदान नाही करायचं. आपल्याला मतदान करायचा, इंडिया अलायन्सचा एक एक उमेदवार वाढवायचा आहे. आपल्या आया बहिणीची अब्रू भविष्यात राखली गेली पाहिजे. त्याच्यानंतर याने एक नारा दिला आता, ना खाऊंगा ना खाने दूंगा. हे चोट्ट काय म्हणे, ना खाऊंगा ना खाने दूंगा. यांना इलेक्ट्रॉल बॉन्ड मधून 6,000 कोटी रुपये जमा केले पक्षासाठी. तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा. म्हणजे कोविड वॅक्सिनची टेस्टिंगच पूर्ण व्हायची होती तर त्याचे इंजेक्शन तुम्हाला लावासाठी परवानगी देऊन टाकली Indian Council of Medical Research, आणि तुम्हाला टोचले. आणि इंजेक्शन टोचल्यावर आता 15 दिवसाच्या अगोदर त्या कंपनीचा मालक सुप्रीम कोर्टात सांगते का या इंजेक्शनना हार्ट अटॅकचे झटके आणि ब्रेन हॅमरेज होऊ शकते. घ्या शेकून द्या ना मत द्या त्याले चोट्याले.
आणि 2014 2019 ले हे बीजेपी या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत शिवसेनेच्या भरोशावर वाढली. कोणाच्या भरोशावर वाढली? शिवसेनेच्या भरोशावर वाढली. शिवसेनेची करंगई पकडून महाराष्ट्रात राजकारणात हे मोठे झाले आणि आता त्या शिवसेनेचा पक्ष फोडला आणि त्याचीच नड्डी पिचकायला तयार आहे. यायले यायची जागा दाखवा. यायनं जे सुरत मार्ग गुवाहाटी नेले का नाही, तर ह्या जो म्हणते ना मैं फकीर हूं, झोला लेके चल दियो, साल्याच्या हातात झोलाच द्या आता. अन त्याले कुठं पाठवा, तर ते 19ची निवडणूक झाल्यावर ते केदारनाथले गेलं होतं दर्शन घ्यायला, तिथं झोला घेऊन पाठवा. अन तिथं ते समाधी गिमाधी घेतली होती त्यानं, हे समाधी घ्यायलाच गेलं पाहिजे तिथं, पुन्हा वापस नाही आलं पाहिजे. ते फकीर होतं, त्याला फकीर करा पुन्हा. त्यानं म्हटलं ना मैं फकीर हूं, तर आम्हाला फकीर नको करू, तू झाला तर चालते. बरोबर आहे का नाही? हा, 100 स्मार्ट सिटी बनवीन म्हणे, एक नाही बनवली. ते तर सोडा, 100 स्मार्ट सिटीचा विषयच नाही. 2 कोटी रोजगार दिले का? हा, होते ते गेले कोरोनात, गेले का नाही? हा, आणि अनपढ गवार पंतप्रधान बनवला तर आता झेला लागल ना. घ्या ना मग शकून त्याला बसवलं आपण सत्तेत. यांना उद्योगपत्याच आता म्या काही काही भाषणात सांगितलं का यांना उद्योगपत्याची 10,34,000 करोड रुपयाची कर्जमाफी केली. म्या पुन्हा काल नेटवर सर्च केलं, 14,000 करोड रुपयाची, 14 लाख करोड रुपयाची कर्जमाफी केली या चोट्यानं उद्योगपत्याची. आणि या शेतकऱ्याची 1.5 लाख करोड रुपये कर्ज आहे जी, हे कर्ज माफ करायची सोय नाही आहे म्हणते ह्या. आणि आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते, मनमोहन सिंग भारताचे पंतप्रधान होते, तेव्हा 72,000 करोड रुपयाची कर्जमाफी त्यावेळेस 2009 ला केली. मी आता काही भागात फिरून राहिलो, इकडून द्राक्षाचे ठीक आहे बगीचे वगैरे आहे, काही ठिकाणी केळीचे दिसले मला, काही ठिकाणी डाळिंबाचे दिसले. हे फळबाग लागवड योजना ही महाराष्ट्रात सुरू करणारे माणूस आहे आदरणीय पवार साहेब. आणि त्याच्यावर जे सबसिडी भेटते ड्रीपवर, तुषार सिंचनावर, हे पवार साहेबांनी चालू केली. यांना का केलं चोट्यानं, त्याच्यात काड्या केल्या. पहिले जर सबसिडी एका हेक्टरले जर तुम्हाला ड्रीप घ्यायचा आहे तर ते 1,20,000 रुपयाची होती, तर 50% सबसिडी असन तर कास्तकाराले शेतकऱ्याले 60,000 भरा लागेल. हे म्हणते चोट्ट पहिले 120 भर आणि सँक्शन झाली का तुझ्या अकाउंटवर येईल, आणि नाही झाली तर उरावर घेऊन बस. म्हणजे पुरा शेतकऱ्याचा सत्यानाश केला. आणि तुम्हाला सांगतो ठीक आहे, हे येऊन जाऊन नेहरूवर म्हणते का केलं काँग्रेसनं, अबे जे इकून राहिले ते काँग्रेसनं केलं, बरोबर आहे का नाही? हा, हे तुम्ही जे इकून राहिले काँग्रेसनं का केलं, हे बीजेपीचे जेवढे नेते आहेत ते काँग्रेसच्या शाळेत शिकले, बरोबर नाही का? आणि जर काँग्रेसनं शाळा बांधल्या नसत्या तर मतदान का संडासात करायला गेले असते का?
अरे हे काँग्रेसनं केलं आहे ना, तुम्हाला ऍक्सेप्ट करावं लागेल ते. अन म्हणते हे अनपढ गवार आहे, नेहरूवर टीका करते. तुमची लायकी नाही आहे नेहरूवर टीका करायची. नेहरू कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीतून डिग्री घेऊन आली आहे, याची डिग्री डुप्लिकेट आहे साल्याची. हा, त्याच्या स्पेलिंग युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग बरोबर नाही. 78ची डिग्री 93चा फॉन्ट आहे आणि डिग्री अशा विषयात केली, एंटायर पॉलिटिक्स या नावाचा विषयच नाही आहे भारतात. अरे मग यायले आणि यायचा तडीपार सोबती आहे, तो डिग्री घेऊन येते. हा, मग त्याच्यावर 8-8 वर्षाच्या केसेस आहे. यायना आतंकवादी संसदेत नेले आहे. ते साध्वी प्रज्ञा सिंग 8 वर्ष जेलमध्ये होती. मालेगावच्या मस्जिदीसमोर बॉम्बस्फोट केला, तिच्या नावाने MAT होती ते, ज्याच्यात बॉम्ब भरून आणले होते. आतंकवादी नेले ना जी. तुम्हीच पहा का मतदान करायचं कोणाले. म्हणून या देशात या देशाची लोकशाही वाचली पाहिजे. ठीक आहे, असा पंतप्रधान निवडून दिला आपण का तो आपलं पोरग अग्निवीर नावाची भरती आणली, आणली का नाही? हे आता हे 75,000ची भरती काढली maharashtra शासनानं. तलाठी बनायचं असेल तर 1000 रुपये फी आणि या देशात कलेक्टर बनायचं असेल तर 100 रुपये फी आहे. कुठं न्याय मागायला जायचा सांगा. आम्ही किती वेळा म्हणलं का फी 1000 रुपये जास्त होते, एक पोरगा 8-8 परीक्षा देऊन राहिला आणि 8 परीक्षेचे 8,000 रुपये कुठून आणतो ॲट ए टाइम? हा, त्या अग्निवीर नावाच्या भरतीमध्ये पोरग 17 वर्षाच्या बॉन्डवर लागे. हे भरतीत पोराले पेन्शनची सुविधा होती, कॅन्टीनची सुविधा होती. तुमचा पोरगा शहीद झाला तर गावात तिरंग्यात लिपटून येत होता, त्याला मानवंदना देण्यात होती. सब ढोबर बंद केलं मोदीनं. आणि मोदी का म्हणते 19व्या वर्षी तुमचं पोरग लागन, 23व्या वर्षी रिटायर्ड होईल. 23व्या वर्षी रिटायर करणार आहे. लग्नाच्या वयात रिटायर करणारा एकमेव पंतप्रधान भेटला दाढीवाला. द्या ना त्याले, मग द्या ना शकून. हा, त्याले 430चं सिलेंडर महाग होत होतं, चोट्यानं 1130 केलं. इलेक्शनचं वर्ष आहे तर 200 कमी केले. हा, वरून म्हणते कमी. अबे पण 9 वर्ष वकरले झाल्या, कुठं कुठं टॅक्स नाही लावला जी. अन्न धान्यावर 5% टॅक्स लावून टाकला 30 किलोच्या कट्ट्यावर. तुम्ही जे गहू तांदूळ आणता 30-30 किलोचे कट्टे, तुरीच्या डाळीचा कट्टा, त्याच्यावर 5% जीएसटी लावला. एज्युकेशनवर 18% जीएसटी लावला. इतकं बदमाश आहे, सर्वसामान्य लोकायले लुटून खाऊन राहिला. हा, ह्या म्हणते ठीक आहे. आता राहुल गांधीवर टीका करते. राहुल गांधी फॉरेन वरून डिग्री घेऊन आले. हा, आणि काँग्रेस पाशी कितीतरी नेते आहे शिकणारे आणि शिकलेले. शशी थरूर आहे, शशी थरूर कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीत लेक्चर द्यायला जाते. आणि हे अनपढ गवार, हे लोकायले ज्ञान सांगून राहिले. आपल्या भारताचा पंतप्रधान स्वतः म्हणते मी शिकलो नाही, आणि तो 12वीच्या सीबीएसईच्या पोट्याले परीक्षा पे चर्चा नावाचा कार्यक्रम घेते दिल्लीत. आणि दिल्लीत त्या पोट्याले सांगते का परीक्षेत जर कठीण प्रश्न आला तर पहिले सोडवा. अरे म्हणलं देवा, आता तुम्ही कोणता मास्तर म्हणान का कठीण पहिले सोडवा? पहिले का सांगा मास्तर सोपा सोडवा. या बयाडानं परीक्षाच नाही दिली, याले का माहित का पहिले सोपी सोडवायचे का?
नाही का?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.